कडू वेगवेगळ्या प्रसंगाला वेगवेगळे विधानं करत असतात आणि त्यांचं राजकारणच सनसनाटी निर्माण करणं आणि प्रवाहाविरुद्ध त्या ठिकाणी बोलणं. दिव्यांग खातं स्वतंत्र होऊन त्याची जबाबदारी त्यांच्यावर दिली, मग त्यांनी सत्तेचा सदुपयोग केला की दुरुपयोग केला? मला वाटतं नवनीत राणांच्या संबंधात त्यांच्या टोकाचा विरोध त्या ठिकाणी आहे.
दिले. बच्चू कडू म्हणाले की महायुती भाजप सत्तेचा दुरुपयोग करते आणि त्याचे परिणाम जे आहेत ते त्यांना भोगावे लागतील.
मला वाटतं बच्चू कडू वेगवेगळ्या प्रसंगाला वेगवेगळे विधानं करत असतात आणि त्यांचं राजकारणच सनसनाटी निर्माण करणं आणि प्रवाहाविरुद्ध त्या ठिकाणी बोलणं या धर्तीवर अवलंबून आहे. आता सत्तेचा सदुपयोग आम्ही करतो. बच्चू कडू ही सत्तेत आहेत, दिव्यांग खातं स्वतंत्र होऊन त्याची जबाबदारी त्यांच्यावर दिली, मग त्यांनी सत्तेचा सदुपयोग केला की दुरुपयोग केला? मला वाटतं नवनीत राणांच्या संबंधात त्यांच्या टोकाचा विरोध त्या ठिकाणी आहे आणि तो राग ते या ठिकाणी महायुतीवर, सरकारवर काढतायत. मला वाटतं बच्चू कडूंनी दीर्घकालीन राजकारणाचा विचार करण्याची आवश्यकता आहे. असं तात्कालिक उद्वेग करून त्या ठिकाणी वागू नये असा माझा त्यांना नम्र आणि दोस्तीचा सल्ला आहे.
सर, त्यांनी.